नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. राज्यामध्ये येणाऱ्या 24 तासामध्ये म्हणजे 17 डिसेंबरपासून बऱ्याच ठिकाणी धुळीचा फटका आणि ढगाळ वातावरण होणार आहे. 8 दिवसापूर्वी सांगितल्याप्रमाणे 16 तारखेपासून काही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण होताना आपण पाहतो आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये उद्यापासून म्हणजे 17 डिसेंबरपासून सर्वाधिक ढगाळ वातावरण होईल. कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टीमध्ये हलका ते मध्यम पावसाची संभाव्य शक्यता आहे. मात्र अवकाळी किंवा गारपीट अशी कंडिशन नाही. विदर्भ मराठवाड्यामध्ये सुद्धा दिनांक 18, 19, 21 डिसेंबरच्या कालावधीमध्ये ढगाळ वातावरण देखील होणार आहे. याचा सुद्धा भागामध्ये गारपीट किंवा धोका कुठलाच राहणार नाहीये. नगर असेल, नाशिक असेल, मालेगाव असेल, नंदुरबार असेल, याही भागामध्ये धुरकट वातावरण, कोरड्या धुळीचा प्रादुर्भाव तसेच ओल्या धुळीचा सुद्धा फटका या भागात बसणार आहे. काही दिवसापूर्वीपासून थंडीचा जोर देखील वाढला असून मात्र दवबिंदूची सुद्धा संख्या वाढली असून ह्या कालपासून किंवा 16 तारखेपासून जरी म्हटलं, सॉरी आज 16 तारखेपासून सुद्धा या भागातलं दवबिंदूची संख्या घटताना दिसत आहे. मात्र दवबिंदू जर झाडावरती कमी असेल तर धुळीचा जोर, धुळीचं जे ॲसिड असतं याचा प्रादुर्भाव कांदा पीक असेल किंवा इतर कुठलाही भाजीपाला पीक असेल यावरती फटका बसताना दिसतोय. राज्यामध्ये पुढचे 3 ते 4 दिवस पावसाची शक्यता नाही. मात्र सर्व जिल्ह्यामध्ये जे दक्षिण महाराष्ट्रातील असतील, पश्चिम महाराष्ट्रातील असतील किंवा मराठवाड्यातील असतील, ढगाळ वातावरण होणार आहे. 21 तारखेपर्यंत हे वातावरण कायम असू शकतं. 21-22 या कालावधीमध्ये थोडंफार दक्षिण महाराष्ट्रातलं जसं की लातूर पाहायला गेलं, परभणी पाहायला गेलं आणि नांदेड पाहायला गेलं, ह्या भागातलं वातावरण थोडं कमी होऊ शकतं. मात्र त्यानंतरही सुद्धा 26, 27 ते 30 डिसेंबरच्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरामध्ये सक्रिय होत असलेला लो प्रेशर हे दक्षिण भारतामध्ये पावसाचा धुमाकूळ घालून तिथलं बनलेलं वातावरण सुद्धा महाराष्ट्रामध्ये प्रवेश करू शकतंय. तिकडे WD सुद्धा सक्रिय होताना आपण पाहतो आहे. मात्र मागच्या पावसासारखा प्रादुर्भाव त्याचा ह्यावेळेस नाही. गारपीट, अवकाळीचा धोका पुढील 2 आठवडे महाराष्ट्रामध्ये दिसून येणार नाही. मात्र तुम्हाला मी पहिले सुद्धा सांगितले की 5 डिसेंबरच्या अल्निनो रिपोर्टमध्ये सुद्धा तेच सांगितलंय, तसं दिवाळीमध्ये नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा तेच सांगितलंय. जोपर्यंत अल्निनो पॅसिफिक महासागरामध्ये सक्रिय आहे तोपर्यंत प्रत्येक 15 दिवसाला, महिन्याला हे वातावरण कायम बनत राहणार आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या ह्या उत्तरासाठी प्रश्न होते की वातावरण किती दिवस राहू शकतं आणि अल्निनोच्या रिपोर्टमध्ये मी सुद्धा सविस्तर सांगितले अल्निनो किती तारखेपर्यंत आहे, कोणत्या महिन्यापर्यंत आहे, पुढचा पावसाळा कसा राहणार आहे, या संदर्भात देखील मी व्हिडिओ 5 डिसेंबरला आपल्या तोडकर हवामान अंदाज या चॅनलवरती दिला आहे. मित्रांनो, पावसाची शक्यता 17, 18, 19, 20 या तारखेदरम्यान फक्त राहिलीच तर सोलापूरच्या काही मोजक्या भागामध्ये, कोल्हापूरच्या काही भागामध्ये, साताऱ्याच्या काही भागामध्ये असणार आहे. अन्यथा सर्वत्र ढगाळ वातावरण जे दक्षिण महाराष्ट्रात सांगतो आहे, पश्चिम महाराष्ट्रात सांगतो आहे, तसे उत्तर महाराष्ट्रात देखील सांगतो आहे, या भागात राहू शकतं. विदर्भात देखील 21-20च्या कालावधीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण होणार आहे. तसंच ते वातावरण 18-19ला सुद्धा काही जिल्ह्यामध्ये दिसायला सुरुवात होईल आणि 22-23 नंतर 2 दिवसाचा गॅप देऊन परत 24-25ला सुद्धा ढगाळ वातावरणामध्ये वाढ होणार आहे. पावसाची शक्यता मात्र ह्या दोन्ही वातावरणामध्ये स्पष्ट दिसत नाही. आणि 26-27ला काही सिस्टम बनणार देखील आहे, त्याचा प्रादुर्भाव, त्याचा जोर कसा आहे हे देखील आपण येणाऱ्या 24 तासामध्ये पाहून त्याचा देखील असाच एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सादर केला जाईल. मित्रांनो, घाबरू नका, ह्या दोन्ही आठवड्यामध्ये अवकाळीचं संकट नाही, मात्र धुळीचा फटका हे अवकाळी पावसापेक्षाही हरभरा पिकावरती किंवा कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरती जास्त प्रमाणात दिसत आहे. आणि त्याचबरोबर गारव्याचा देखील जोर दिनांक 20, 21 आणि 22 या 3 तारखांदरम्यान वाढणार आहे. त्याचा महत्त्वाचा टप्पा असणार आहे विदर्भ आणि मराठवाडा. या विदर्भ मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा कडाक्याची थंडी पडणार आहे. जी थंडी मागच्या वेळेस पडली होती त्याच्यापेक्षाही जास्त पटीनं 3 ते 4 अंश सेल्सिअसनी पारा घसरणार आहे आणि WDचे हे संकेत आहे. WDचं वातावरण बनणार आहे 26-27ला, मात्र धोका नाही आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या इथेच करतोय आणि राहिलेल्या काही अपडेट पाहिजे असतील.